जय मित्रांनो, स्वागत आहे आपल्या द गुरुजी यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, सध्या शिक्षक पद भरती संदर्भात जे काही Phase 2 संदर्भात ह्या ठिकाणी जाहिराती अपलोड करण्याचं जे काम आहे तर ते सध्या सुरूच आहे आणि त्या अनुषंगाने सध्या जी काही मुदतवाढ असेल तर ती मुदतवाढ ह्या ठिकाणी मिळालेली आहे. जवळपास जी काही पंधरा दिवसाची इथं बघा मुदतवाढ मिळाली आहे. ही मुदतवाढ दुसऱ्या जी काही मुदतवाढ असेल तर ह्याच्यामध्ये ज्या जाहिरात आहे तर त्या जाहिराती देखील सध्या बघा ह्याच्यात वाढलेल्या असणार आहे आणि त्या अनुषंगाने ज्या रिक्त पदं असेल, जी पदं सध्या भरण्यात येणार आहे तर ती पदं देखील इथं वाढलेली असणार आहे. त्या अनुषंगाने या ठिकाणी जी काही प्रेस नोट आहे तर ती सध्या बघा आत्ताच्या घडीला इथं जी काही रिलीज झालेली आहे त्याच्यामध्ये जाहिरातीच्या कार्यवाहीसाठी मुदतवाढ अशा पद्धतीने इथं म्हटलेलं आहे. तर आपल्याला माहिती आहे की आतापर्यंत ज्या काही जाहिरात आहे तर त्या जाहिरात ठिकाणी अपलोड या ठिकाणी झालेल्या आहे आणि दुसऱ्या टप्प्यातील शिक्षक पद भरती संदर्भात वीस तारखेपासून सध्या जाहिराती अपलोड करायचं सुरुवात झाली होती आणि अठ्ठावीसपर्यंत सध्या मुदतवाढ देण्यात आली होती. परंतु ह्या ठिकाणी काही ज्या आस्थापना आहे, संस्था आहे तर त्यांची रोस्टर जे आहे तर ते सध्या अपडेट नसल्यामुळे जी काही वेकेन्सी असेल तर ती वेकेन्सी देण्यासंदर्भात त्या ठिकाणी इच्छुक आहे आणि त्या अनुषंगाने रोस्टर कंप्लीट झाल्यानंतर ती जी काही अपडेट झालेली माहिती आहे म्हणजेच जी जाहिरात आहे तर ती पवित्र पोर्टलवर अपलोड करण्यासंदर्भात, नोंदणी करण्यासंदर्भात जो काही वेळ असेल तर तो वेळ सध्या संस्थांच्या वतीने सध्या आयुक्त कार्यालयाला सध्या मागण्यात आला होता आणि त्या अनुषंगाने पंधरा दिवसाची सध्या इथं मुदतवाढ परत मिळालेली आहे. तर आतापर्यंत जे काही राज्यातील संपूर्ण ह्या ठिकाणी बघा ज्या दुसऱ्या नंबरचं स्टेटमेंट इथं देण्यात आलं आहे की आज अखेर राज्यातील सतराशे एकवीस व्यवस्थापनांनी विविध माध्यमासाठी एकूण एकोणावीसशे दोन जाहिरातीची प्रक्रिया सुरू केली आहे. म्हणजे जे काही जाहिरात आहे तर त्या जाहिरात आतापर्यंत जवळपास एकोणावीसशे ह्या ठिकाणी दोन जाहिराती सध्या वेगवेगळ्या आस्थापनाच्या वेगवेगळ्या माध्यमाच्या इथे आलेल्या आहे. तर आता ही जी संख्या दिसते तुम्हाला ही जाहिरातींची संख्या असणार आहे. ह्याच्यामध्ये बघा ज्या जाहिराती आहे तर ह्या जाहिराती एकोणावीसशे जवळपास बघा इथं जाहिराती अपलोड झालेल्या आहे आणि ह्या जाहिरातीमध्ये जी काही पदांची संख्या असेल तर ती पदांची संख्या सध्या इथं बघा वेगळी असणार आहे. कारण ह्या ज्या जाहिराती आहे तर ह्याच्यामध्ये मराठी माध्यम असेल, त्यानंतर उर्दू माध्यम असेल, हिंदी माध्यम असेल, इंग्रजी माध्यम असेल, अशा संपूर्ण माध्यमाच्या वेगवेगळे जे काही गट येतात त्याच्यामध्ये प्राथमिक आहे, माध्यमिक आहे, बरोबर, त्यानंतर उच्च माध्यमिक असेल, अशा एकूण एकोणावीसशे दोन एवढ्या जाहिराती सध्या अपलोड झालेल्या आहे. आणि व्यवस्थापन किती म्हटले तर सतराशे एकवीस व्यवस्थापनांनी जाहिराती दिलेली आहे. तर ह्याच्यामध्ये जी पदं असेल ती पदं बघा नक्कीच अजून ह्याच्यामध्ये वाढू शकतात. आता एकोणावीसशे दोन जाहिरातीमध्ये नेमकी किती पदं ह्या ठिकाणी येऊ शकतात तर ह्याच्यामध्ये बघा आतापर्यंत ह्या जे पदं आहे तर ही पदं जवळपास ज्या जाहिराती आहे तर ह्या संपूर्ण आस्थापनाच्या असणार आहे. म्हणजे राज्यामधील ज्या जिल्हा परिषद असेल, त्यानंतर नपा असेल, मनपा असेल, त्यानंतर जे काय खाजगी अनुदानित संस्था असेल तर अशा संपूर्ण ह्या ठिकाणी व्यवस्थापनाच्या जाहिराती इथं म्हटलेल्या आहे. तर ज्या जाहिरात असेल तर जवळपास दहा हजार प्लस ह्या ठिकाणी वेकेन्सी आपल्याला कदाचित पाहायला इथं मिळू शकते. आणि अजून देखील वेकेन्सी सध्या बघा इथं जी काही मुदतवाढ दिलेली आहे पंधरा दिवसाची तर त्याच्यामध्ये नक्कीच ह्या ठिकाणी वाढ होणार आहे. तर मुदतवाढ आपल्याला माहिती आहे की ह्या ठिकाणी जी काही दुसऱ्यांदा मुदतवाढ दिलेली आहे आणि ह्याच्यामध्ये ज्या बऱ्याच व्यवस्थापनांच्या जाहिराती देण्यास अजूनही काही कालावधी आवश्यकता असल्याने पवित्र पोर्टलवर जाहिरात प्रसिद्धी करण्यासाठी पंधरा तीन दोन हजार पंचवीसपर्यंत मुदतवाढ देण्यात येत आल्या आहे. ह्याच्यामध्ये आता ही पंधरा तीन जी मुदतवाढ असेल तर ही कदाचित या ठिकाणी बघा अंतिम मुदतवाढ असू शकते, जेणेकरून आता जी काही पुढील प्रक्रिया असेल तर ती पुढील प्रक्रिया म्हणजे एडिट टॅब सुरू करण्यासंदर्भात देखील या ठिकाणी बघा गरजेचं आहे, कारण पुढे जे काही शैक्षणिक वर्ष सध्या सुरुवात होण्याचा ह्या ठिकाणी मार्गावर असणार आहे तोपर्यंत जर ह्या ठिकाणी कार्यवाही झाली तर फेज टूमधले जे नवनियुक्त ह्या ठिकाणी जे शिक्षक रुजू होणार आहे तर त्यांना शैक्षणिक वर्षामध्ये नक्कीच त्यांना जे काही नियुक्ती ऑर्डर असेल, प्रक्रिया असेल तर ती मे बी ह्या ठिकाणी मिळू शकते. तर त्या अनुषंगाने ही जी मुदतवाढ असेल तर ती नक्कीच बघा अंतिम त्या ठिकाणी असू शकते. तर सध्या पंधरा दिवसाची इथं मुदतवाढ देण्यात आली. ह्या पंधरा दिवसामध्ये अजून जी काही आकडेवारी असेल म्हणजे इथं एकोणावीसशे दोन संस्थांच्या ज्या जाही सॉरी सतराशे एकवीस व्यवस्थापनाच्या एकोणावीसशे दोन जाहिराती ज्या आहेत तर त्या इथं दिलेल्या आहेत, तर ह्याच्यामध्ये परत भर पडणार आहे. तर सध्या जाहिराती संदर्भात जी काही अपडेट असेल तर ती अपडेट news bulletin च्या माध्यमातून ह्या ठिकाणी आपल्याला कळलेली आहे. तर सध्या महत्त्वाची अपडेट होती. अपडेट आवडली असेल व्हिडिओ लाईक करा, शेअर करा. तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल चॅनल आवर्जून सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून तुम्हाला अशाच प्रकारच्या महत्त्वाच्या अपडेट वेळोवेळी आपण देऊ. तर भेटू आपण नेक्स्ट अपडेटमध्ये, तोपर्यंत जय हिंद, वंदे मातरम.